नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक बिंदास व्यक्तिमत्वांना आपण भेटलोय. नवे नवे महाराष्ट्रातील अनेक बिंदास विषयांना बिंदासच्या या व्यासपीठावर हाताळलं गेलंय. तुमच्या मनातील अनेक प्रश्न असेल, मग ते क्षेत्र कुठलंही असो, आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक मुद्दा कुठलाही असो, विषय बिंदास असतो आणि बिंदास विषयाला वाचा फोडण्यासाठी, त्या चर्चा करण्यासाठी आपल्याकडे बिंदास व्यक्तिमत्व सुद्धा अशाच पद्धतीचे असतात. आज आपण शैक्षणिक विषयावरती चर्चा करणार आहेत आणि या शैक्षणिक विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत बिंदास व्यक्तिमत्व म्हणून उपस्थित आहेत डॉक्टर विजया डोंगरे. खूप खूप स्वागत तुमचं बिंदासच्या व्यासपीठावर. सगळ्यात पहिला विषय तुमच्यासाठी की आजकाल जसं शिक्ष-, शिक्षण संस्था ज्या आहेत, तर एक शिक्षण संस्थांकडं, अ, पैसे कमवण्याचं साधन म्हणून बघितलं जातं. तर, अ, साहजिक आहे, ग्रामीण भागातून जो पालकवर्ग येतो तर त्यांना असं वाटतं की, अ, इंग्रजी शाळा ज्या आहेत, आता तुम्ही आरोहण अकॅडमीच्या माध्यमातून गावागावात पोहोचलात, नवं नव्हे तर घराघरात, घरातल्या प्रत्येकाच्या मनात पोहोचलात. या सगळ्या गोष्टी होत असताना पालकांना असं वाटतं की इंग्रजी शाळा म्हटल्यानंतर खूप महागड्या आहेत, संस्था चालकांसाठी एक कमाईचं साधन आहे. परंतु या सगळ्या गोष्टींवरती पालकांसाठी या प्रश्नाला तुमचं कसं उत्तर असणार आहे?
तुमचं अगदी म्हणणं बरोबर आहे की आता जे काही चाललंय समाजात त्याच्यात इंग्रजी शाळा म्हटलं की भरपूर फीज लागणार, जोपर्यंत तुम्ही फीज पूर्ण भरत नाही तोपर्यंत तुम्हाला ॲडमिशनच कन्फर्म होत नाही. अशा गोष्टी सतत काही शाळेतून होत राहतात. पण आरोहण अकॅडमी ही शाळा एकदम वेगळी आहे, ज्याचा तो स्थापनेचा जो हेतू होता तोच वेगळा आहे. जर आम्ही ठरवलं असतं तर आम्ही कुठल्याही शहरी भागात मेट्रोजमध्ये शाळा उभा करू शकत होतो, पण आम्हाला तो हेतूच नव्हता. किंवा सरांचा किंवा माझा हा हेतू होता की आम्हाला ग्रामीण विद्यार्थ्यांना हे जे अत्याधुनिक शिक्षण द्यायचं होतं, जे शाळे त्या मुलांना पुढे जाऊन उपयोगी होणार होतं, हे असं शिक्षण आम्हाला द्यायचं होतं. आणि जे ग्रामीण विद्यार्थ्यांबद्दल जे सरांचं किंवा माझं जे प्रेम आहे ते आम्हाला पूर्ण करायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं होतं की इथे शाळा चालू करायची, इथल्या विद्यार्थ्यांना जे शेतकऱ्यांचे मुलं आहेत, जे बाहेर जाऊन आपल्या मुलांना टाकू शकत नाही शाळेत, अशा विद्यार्थ्यांना अति अल्प दरात सगळ्या सुविधा, म्हणजे ज्या आता शहरात तुम्हाला लाख लाख रुपये देऊन सुद्धा मिळत नसतील अशा शाळा आहेत. म्हणजे मी आता पालकांना सांगेल, तुम्ही इथल्या पालकांना की कुठल्याही औरंगाबादच्या शाळेत जाऊन तुम्ही बघा, ज्या ज्या सुविधा आम्ही आरोहणमध्ये देत आहोत आणि ज्या फीजमध्ये आम्ही देत आहोत त्या सुविधा सुद्धा पूर्ण नाही आहेत. किंवा जे ज्या प्रकारचे शिक्षक आहेत, ज्या प्रकारचा प्र-, पगार आम्ही त्या शिक्षकांना देत आहोत, तसं तुम्हाला औरंगाबादमध्ये सुद्धा सापडणार नाही. औरंगाबाद म्हणा, पुणे म्हणा, मुंबई म्हणा, किंवा आपण दुसऱ्या ॲक्टिव्हिटीज पण घेतो. आता बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज आमच्या चालतात, जे आपण म्हणतो हॉबी क्लब आहे, जे त्याच्यात सर्वांगीण डेव-, जे त्याचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी युजफुल आहे, अशा ज्या गोष्टी आम्ही करतो त्याच्यासाठी आम्ही एक्सपर्ट बाहेरून बोलवतो. त्याच्यासाठी पण आम्ही आमच्या शाळेत काही सुद्धा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाही. काही जे काही आम्ही फीज घेतो एकदाच, त्याच फीजमध्ये आम्ही हे सगळं सुविधा मुलांना प्रोव्हाइड करतोय.
साधारणतः वयोगटानुसार, अ, शाळेच्या फीसची एक, अ, हे असते, एक चार्ट असतो प्रत्येक शाळेमध्ये. आपल्या शाळेत कसं आहे नेमकं? जर एखाद्या पालकाला वाटलं की माझा मुलगा मला आरोहणला टाकायचा आहे, तर मग त्यासाठीचं त्याचं फीस प्लॅनिंग, त्यानंतर जे वाहतूक म्हणतो आपण दररोजची मुलांना शाळेत येण्या जाण्यासाठी, तर ते कसं प्लॅनिंग असतं?
जसं आता मी वाहतूकचा विषय झाला, इथे तर आता बरेचसे विद्यार्थी इथले आहेत, ते त्यांना फ्री आहे की आम्ही काही कंपल्सरी करत नाही की आमचे बसेसच लावा. आणि आमच्या ज्या काही बसेस आहेत त्या आउटसोर्स केलेल्या आहेत, जे आहे मिनिमम म्हणजे फक्त त्याच्यातून त्यांना आमच्या शाळेला कमवायचं काहीच नाहीये, फक्त त्या बसचा फ्युअलचा खर्च म्हणजे जो काही त्याला पेट्रोलला लागेल आणि ड्रायव्हरला लागेल आणि जो मिनिमम त्या बसला मेंटेनन्सला लागेल एवढीच आम्ही फीस त्या त्याला म्हणजे चार्ज करतोय. फक्त ती एक सुविधा आम्ही देतोय की आमच्या शाळेपर्यंत मुलगा आला पाहिजे, जेणेकरून आम्ही जे काही शाळेत देतो आम्ही देतोय आम्ही त्या मुलांना त्याचा फायदा त्या मुलांना झाला पाहिजे.
एक संस्थाचालक म्हटल्यानंतर स्टाफ हा आलाच तिथे, आणि संस्थाचालकाबद्दल एक आदरयुक्त भीती असते स्टाफच्या मनामध्ये, आणि मग एक रुबाब गाजवायचा की आपला स्टाफ आहे, त्याला कुठल्या तरी गोष्टी रागावून किंवा वेगवेगळ्या गोष्टींचे सांगून आणि त्या करून घ्यायच्या, असं अनेक ठिकाणी घडतं. तुमच्याकडे सगळ्या क्वालिटीचा स्टाफ आम्ही बघितला. स्टाफला तुम्ही कसं हाताळता, त्यांना त्यांच्याकडून कसं करून घेता? कारण तुम्ही जरी नियोजन करते असाल तर चिखलाचे गोळे घडवणारे तेच आहेत.
बेसिकली आमचं सिलेक्शन असतं. जेव्हा आम्ही टीचर्स आमच्याकडे येतात तेव्हा आम्ही त्यांचं सिलेक्शन घेतो, त्यांना आम्ही क्लास डेमो घ्यायला लावतो. त्याला आम्ही म्हणजे बेसिकली त्यांचं कंटेंट नॉलेज तर असतंच असतं, पण त्याच्याशिवाय आम्ही त्याच्यामध्ये ज्या शिक्षकाच्या आतमध्ये जी तळमळ पाहिजे विद्यार्थ्यांना शिकवण्याची, विद्यार्थ्यांना ते सगळं यावं, आपण जे काही त्यांचं ज्ञान आहे ते शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं. अरे आता मी इतक्या वर्ष ह्याच्यात आहे तर मला इतकं जाणवतंय की शिक्षकाच्या ज्ञानापेक्षा त्याची जी तळमळ असते की आपल्या विद्यार्थीला ही गोष्ट आली पाहिजे, ही जर शिक्षकांमध्ये असेल ना तर शंभर टक्के तो विद्यार्थी इम्प्रूव्ह होतो. जर त्याला वाटतं की मी एबीसीडी शिकवते, काही असतात चांगले शिक म्हणजे असतात काही म्हणजे येतात आमच्याकडे शिक्षक म्हणून, त्याचं कंटेंट नॉलेज एकदम चांगलं असतं, पण त्याला शिकवण्याची पद्धत जे आपण म्हणतो ना विद्यार्थ्यांना आपण समजावून सांगायचंय, समजावून सांगायचंय म्हणजे काय तर त्याच्या समजावून सांगायचंय, मग त्याच्या लेवलला जावं लागतं आपल्याला. विद्यार्थ्यांच्या लेवलला एकदा गेलं की त्याला कळतं. मग ते आता छोटा विद्यार्थी असेल त्याला त्या खेळाच्या माध्यमा माध्यमातून शिकवा, लॅब्स आहेत, लॅब्सला करून दाखवल्याचं माध्यम आहे. कारण एक एक विद्यार्थी असतो तो चार प्रकारे शिकत असतो, एक तो ऐकतो, लिहितो, वाचतो आणि पाठांतर करतो. आणि जेव्हा तो स्वतः करतो एखादी गोष्ट ते त्याच्यासोबत आयुष्यभर राहतं. त्याच्यामुळे आमच्याकडे लॅब्स आहेत, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहे, म्हणजे एक धडा झाला की आम्ही एक ॲक्टिव्हिटी घेतो, त्याच्यामुळे जे काही ज्ञान आहे त्याचं ते पक्क होऊन जातं. समजा आम्हाला वन टू पण शिकवायचं असेल तर आम्ही साधं, आम्हाला आता साधं शिकवायचं असेल तर आम्ही ग्राउंडवरती घेऊन जातो आणि त्या मुलांना दगड जरी मोजायला लावले one two three four ten, तर ते टेन टेन दगड सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलं की त्यांचं वन टू करेक्ट होऊन जातं.
अच्छा,
त्याच्यासाठी काही एक्स्ट्रा मेहनत किंवा एक्स्ट्रा काही एज्युकेशनल एड्स पण नाही. शेवटी आपला हेतू काय, त्या मुलाला वन टू टेन आलं पाहिजे.
नक्की.
त्याच्यासाठी आम्ही बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज अजून, म्हणजे एक नाही अनेक ॲक्टिव्हिटीज असे घेतो आम्ही की ज्याच्यामुळे साध्या साध्या ॲक्टिव्हिटीजमधून त्यांना जे काही शिकवतात ते शिक्षक पूर्ण करतात. आणि शिक्षकाचं वारंवार ट्रेनिंग तर चालूच असतं.
ग्रामीण भागातील पालकांना असं वाटतं मॅम की जर सरकारी शाळांमध्ये माझा मुलगा तिथं दहावी पास होणार आहे आणि आरोहणला टाकला तरी दहावी पास होणार आहे, मग आरोहणला का टाकायचा किंवा इंग्रजी शाळांमध्ये का टाकायचा? विषय फक्त एकट्या आरोहण अकॅडमीचा नाही आहे, अनेक संस्था आहेत, अनेक शिक्षण संस्था आहेत जिथे वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं. तर पालकांचं म्हणणं असं आहे की इथंही दहावी पास होणार आहे, इथंही पाचवी पास होणार आहे, तिथंही पाचवी पास होणार आहे, तर मग चेंजेस काय आहेत? पालकांच्या मनात हा प्रश्न सातत्याने असतो. इवन चाळीस टक्के ग्रामीण भागातील पालक जो आहे त्यांच्या मनात आहे. तर या प्रश्नाला तुम्ही कशा पद्धतीने उत्तर द्याल?
आता जेव्हा आपण मुलांना शिकवाय शिकायला टाकतो, म्हणजे दहावी म्हणा शाळेत टाकतो शिकायला, तेव्हा हेतू काय असतो पालकाचा, तो मोठा होऊन काहीतरी त्यांनी बनायला पाहिजे. आता समजा तुम्हाला डॉक्टर बनवायचं आहे, इंजिनियर बनवायचं आहे, कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला जायचं आहे, ह्याच्यासाठी काय गरजेचं आहे तर नॉलेज. नॉलेज आणि ते सुद्धा कुठलं पाहिजे. आता ह्या सगळ्या एंट्रन्स एक्झाम जे आपण म्हणतो जेई नीट आहे, त्या सगळे कोण कंडक्ट करते? C B S E conduct करते.
बरोबर.
सी बी एस ई म्हणजे N T A, National Testing Agency conduct करते. आणि ते कोणत्या सिलेबसच्या बेस्डवर आहे? सी बी एस ई बेस्डवर आहे, सी बी एस ई करिक्युलमवर बेस्ड आहे. म्हणजे त्याच्यामुळे मग जेव्हा ते शिक्षण सी बी एस ई करिक्युलममधून घेतील तेव्हा तो जे नॉलेज गेन करतो त्याला ते फायदा होणारच आहे पुढे नक्की. आणि त्याच्यासाठी परत तुम्ही म्हणताय मराठी आणि इंग्रजीचा हा विषय झाला. जर आता तुम्हाला ग्लोबली कनेक्ट व्हायचं आहे त्याच्यासाठी आता इंग्रजी गरजेचं आहे. मला माहिती आहे की ज्ञान मिळवण्यासाठी नॉलेज, एज्युकेशन अँड नॉलेज हे दोन गोष् गोष्टी वेगळ्या झाल्या. आता आरोहण हे नुसतं एज्युकेशन देत नाही, ते मुलांना नॉलेज देतं.
अच्छा.
एज्युकेशन म्हणजे it is related only to curriculum. टेक्स्टबुकमध्ये ते सगळ्या शाळा करत असतील, टेक्स्टबुकमध्ये एवढे चार धडे आहेत, चार धडे शिकवले, एक्झाम घेतली, मुलांना त्यातलं एक कुठलाही प्रश्न विचारला आला, संपला विषय. हा झाला एज्युकेशनचा पार्ट. पण आम्ही या इथे आरोहणमध्ये नॉलेज देतो. नॉलेज म्हणजे जे बियॉन्ड बुक्स, म्हणजे त्या पुस्तकाच्या बाहेरचं आहे. जसं आपण म्हणतो छोटं छोटं व्यवहारिक ज्ञान आहे. आता मी म्हणत नाही सगळेच मुलं माझे डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर होतील, पण व्यवहारिक ज्ञान सुद्धा त्याच्या आयुष्यात गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी जसं म्हटलं आम्ही छोटे छोटे ॲक्टिव्हिटीज घेतो. जसं मार्केट घेतलं, त्याला जर त्यांनी दहा रुपये दिलं आणि त्याच्यातले त्यांनी दोन रुपयाचं काही घेतलं तर त्याला आठ रुपये परत मिळाले पाहिजे. हे जे आहे त्याला म्हणतात नॉलेज. नॉलेज म्हणजे आता दुसरं या इथे आरोहणमध्ये जसं मी म्हटलं एज्युकेशन नाही, आता जसं संवेदनशील होणं, इम्पॅथी ज्याला म्हणतो आपण, दुसऱ्यांच्या प्रती संवेदनशील असणं, that is called as empathy. त्याच्यामध्ये मग आम्ही एक ॲक्टिव्हिटी अशी घेतली होती की ज्याच्यामध्ये एका मुलाला पूर्ण दिवसभर दोन तीन मुलांना डोळ्यावर पट्टी बांधून राहावं लागलं होतं, एका मुलाला हात बांधून राहावं लागलं होतं.
अच्छा
मग त्याच्या ती जाणीव होते की ज्याला डोळे नाहीये, ज्याला हात नाहीये, ज्याला पाय नाहीये, त्यांना काय काय दिवसभरात. एका टीचरने तर दोन फक्त रिसेसपेक्षा दोन तास त्यांना जास्त उपाशी ठेवलं, त्याच्यामुळे त्यांना जाणीव झाली की ज्यांना जेवण मिळत नाही त्यांना किती त्रास होतो.
अच्छा
त्याच्यामुळे मग आता आमच्या आरोहणचे विद्यार्थी कदाचित विचार करतील अन्न फेकताना सुद्धा की अन्न फेकावं की नाही, की कारण की आपण जे अन्न फेकतो कुणाला मिळत नाहीये, पण दोन तास जरी आपल्याला जास्त उपाशी राहिलं तर त्यांना किती त्रास झाला त्याची जाणीव झाली.
अच्छा म्हणजे या सगळ्या गोष्टी.
दिस is knowledge आपण जे म्हणतो. आपण आता किती मोठा विद्या मोठा मुलगा झाला तर मी तर नेहमी म्हणत असते ॲज अ पालक म्हणून तुम्ही विचार करा की तुम्हाला कसा मुलगा हवाय, पैसे कमवणारा पाहिजे की तुमच्यावर प्रेम करणारा पाहिजे.
नक्की. जसं तुम्ही आत्ता सांगितलं की ग्लोबलायझेशन झालंय आता आणि डिजिटली पण अपडेट राहणं गरजेचं आहे, तर या सगळ्या गोष्टींसाठी इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणं खूप गरजेचं आहे. परंतु ग्रामीण भागामध्ये आजही अनभिज्ञता आहे आणि एक भीती आहे की इंग्रजी शाळांमध्ये मुलगा टाकायचा म्हणजे इव्हन माझ्या बालपणचा विषय सांगतो मी की एखादा सुटाबुटात जाणारा कर्मचारी किंवा नोकरदार वर्ग जो आहे तर त्यांच्याकडं खूप पैसे आहेत, खूप पगार आहेत, बक्कळ पैसा असल्यामुळं ते त्यांची मुलं इंग्रजी शाळेत शिकू शकतात. परंतु मी शेतकरी आहेत आणि माझा मुलगा मला त्या शाळेत टाकणं न परवडणारा विषय आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. तर लो बजेट पालकांनी इंग्रजी शाळेकडे कसं यावं किंवा कसं बघावं आपल्या पाल्यांच्या भविष्यासाठी?
नाही, आता जर तुम्हाला मुलांना शिकवायचं आहे तर तुम्हाला त्याला शिकवणं तर गरजेचं आहेच. आणि इंग्रजी माध्यमातून आहे जेव्हा तुम्हाला त्याला ग्रो करायचं आहे, जसं म्हणतोय की आपल्याला जर त्या मुलाला मोठं बनवायचं आहे, भाषा ही शिकलीच पाहिजे एक इंग्रजी. त्याच्यासाठीच ही शाळा आम्ही म्हटलंय ना लो बजेट जे आहे, तुम्ही म्हणताय की आम्ही एक कमीत कमी पैशात किंवा कमीत कमी फीजमध्ये आम्ही हे सगळं करत आहोत. पण पालकांना तशी मनात भीती बाळगण्याचं काहीच गरज नाहीये. जर आरोहणमध्ये यायचं असेल तर ते बिनधास्त येऊ शकतात. <laughs> तुमच्या बिंदासच्या चॅनलच्या माध्यमातूनच सांगते, कारण की इथे जे एज्युकेशन आहे त्याला लाईफ लॉंग पुरणार आहे. आणि जसं तुम्ही म्हणता इंग्रजी माध्यमातून त्याचे व्हॅल्यूज वगैरे आम्ही हे सगळं जपतो. जसं म्हणतो की आम्ही फक्त इंग्रजी न शिकवता आमच्या शाळेत हनुमान चालीसा जसं कानावर पडत राहतं, सकाळी चालू राहतात, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आम्ही जे व्हॅल्यू एज्युकेशन म्हणतो त्या आम्ही देतच राहतो.
एक महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा आहे, मी बजेटवरूनच बोलतो जास्त, कारण की जनरली तो खूप महत्त्वाचा विषय आहे. मलाही वाटतं माझा मुलगा उच्च शाळेमध्ये शिकला पाहिजे, त्यांना हाय टेक्नॉलॉजी जे युग आहे त्याच्याशी सम राहिलं पाहिजे, त्यासोबत चाललं पाहिजे. परंतु एक महत्त्वाचा विषय असा आहे की जर समजा चौथीपर्यंत माझा मुलगा जिल्हा परिषदला शिकला, एखादा पालकाच्या मनात असा विषय आला की आता पाचवी किंवा सहावीला त्याला आरोहण अकॅडमीला टाकायचं आहे, तर तो टाकू शकतो का? किंवा जर त्यानं टाकलंच, तुम्ही ॲडमिशन करून घेतलं, तर त्या मुलाची तयारी करण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने एफर्ट्स घेतात?
आमच्या शाळेत असे बरेच उदाहरण आहेत की मग त्या मुलाचा किंवा आईवडिलांचं त्यांना हेच असतं की इच्छा असती समजा की मला आता इंग्रजी मीडियममध्ये शिकवायचं आहे, किंवा ते ऐकतात आमच्या शाळेबद्दल, त्याला वाटतं की मे बी त्याला नंतर रिअलाईज झालं की आपण चूक केली, आपण इंग्रजी माध्यमात शाळेत टाकलं असतं तर त्याची जास्त प्रगती झाली असती. तर आमचे असे आहेत बरेच विद्यार्थी आहेत की ज्या मराठी मीडियममुळे आमच्यामध्ये आलेले आहेत. आम्ही आम्ही त्यांचं बेसिक टेस्ट घेतो. टेस्ट ह्याच्यासाठी आहे की आम्हाला त्याची किती तयारी झाली बाबा, त्याची मानसिकता कशी आहे, त्याची शिकण्याची इच्छा आहे का, या हेतूने आम्ही त्याचं एक असेसमेंट घेतो. आणि त्याच्यानंतर जे एक्स्ट्रा क्लासेस जे घेतो आम्ही, जे शाळेनंतर सुद्धा बर पालकांची इच्छा असेल तर आम्ही शाळेनंतर सुद्धा त्या मुलांना थांबवतो आणि त्या शाळेमध्ये personal assistant one to one म्हणजे एक टीचर बसते आणि त्याच्याकडून ते करून घेते. म्हणजे आमच्याकडे असं विद्यार्थी आहे की जो सहावी सातवीत आलेला आहे मराठी मीडियममधून आणि तो नंतर दहावीमध्ये ब्याण्णव टक्क्यांनी पास झालेला आहे.
अच्छा.
आणि काही न म्हणजे बाहेरची ट्युशन न लावता, म्हणजे तो आपल्या पेरिफेरीचा होता त्याच्यामुळे त्याला काही ॲसेस नव्हता हे ट्युशन्स जे लावतात, पण फक्त आमच्या शिक्षकांनी जे त्याला ट्रेनिंग दिलं, जेवढं शिकवलं, फक्त त्यांनी एवढंच केलं की जे आमच्या शिक्षकांनी शिकवलं ते प्रामाणिकपणे मेहनत घेतली त्यांनी त्याच्यावर, शिक्षकांनी घेतली, त्यांनी स्वतःही केली. आणि मी म्हटलं ना ब्याण्णव टक्क्यांनी तो पास झाला, असं उदाहरण आहे आमच्या शाळेत.
शेवटी जाता जाता दोन महत्त्वाच्या मुद्द्यांकडे आपण बोलूया. एक पहिला मुद्दा असा आहे की कॉम्पिटेटिव्ह युग आहे, स्पर्धात्मक जगामध्ये आपल्याला अपडेट राहणं गरजेचं आहे. प्रत्येक वर्षामध्ये काहीतरी नवीन येत असतं आणि तसंच आता या नवीन येणाऱ्या वर्षासाठी जी जी ॲडमिशन तुमच्या शाळेत होत आहेत किंवा जी मुलं तुमच्या शाळेत शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी या नवीन वर्षामध्ये, शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही त्यांना काय नवीन देऊ शकता किंवा तुमचं काय प्लॅनिंग आहे की त्यांना आपण ही गोष्ट जी आहे ती आपण वेगळ्या माध्यमातून देऊ, असं काही नियोजन आहे का शाळेचं?
सध्या तर एक आहे की आम्ही जे फाउंडेशन क्लासेस मी म्हटलंय, सहावीपासून आम्ही फाउंडेशन क्लासेस देतोय, जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स होत राहतात पुढे जेई नीट किंवा आजकाल दर कुठल्याही फील्डला गेलं तर एंट्रन्स एक्झाम ही आहेच, त्याच्यासाठी ते एक ठराविक पॅटर्न असतो, एम सी क्यू पॅटर्न असतो, त्याची ट्रेनिंग आम्ही सहावीपासून देत आहोत आता, सहावी ते सिक्स्थ ऑनवर्ड्स, म्हणजे सहावी सातवी आठवी नववी दहावी. आणि त्याच्यासोबत बाकीचे आम्ही बरेचसे उपक्रम ॲड केलेले, जसं स्केटिंग ॲड करणार आहोत आम्ही, शूटिंग ॲड करणार आहोत यावेळेस. बाकीची सुविधा तर आहेच, पण या त्या तीन चार गोष्टी फाउंडेशन क्लासेस हे मेन आहे जे पुढे पालकांना युजफुल होईल.
शेवटचा जाता जाता महत्त्वाचा मुद्दा आहे तो खास पालकांसाठी आहे. संभ्रमात आहेत पालक की मुलगा इंग्रजी शाळेकडे पाठवायचा की मराठी शाळेकडे पाठवायचा. पण एक पालक आणि एक संस्था चालक दोनही भूमिका तुम्ही आहात, तर दोन्ही भूमिकांना तुम्ही कसं स्वीकारणार आणि कसं अंमलात आणणार? पालकाच्या मनामधील ही जी द्विधा मनस्थिती आहे तिला कसं दूर करणार?
पहिले तुम्ही पालकांना सांगू इच्छिते की जेव्हा ते कोणची पण शाळा निवडतील तर त्यांनी मुद्दा एकच ठेवला पाहिजे की त्या शाळेत काय काय सुविधा आहेत आणि त्या शाळा त्याच्यावर, त्याच्या विद्यार्थ्यावर म्हणजे त्याच्या मुलावर काय काय मेहनत घेणार आहेत. आजकाल भौतिक सुविधा बऱ्याच शाळा देतात, पण शिक्षक तेवढी त्याच्यावर मेहनत घेत नाही. की आमच्या आरोहणमध्ये तर आमची तर स्वतःची एवढी गॅरंटी आहे की तो मुलगा तीस टक्क्याचा असो, चाळीस टक्क्याचा असो, तो नक्की साठ सत्तरपर्यंत आम्ही तर नेणारच आहोत त्याला. म्हणजे जे काही त्याची टक्केवारी असेल, सत्तर टक्क्याचा असेल तो नव्वद टक्क्यापर्यंत जाईल. एवढी शिक्षकांकडून घेण्याची, माझ्या शिक्षकांकडून तर ही मेहनत घेण्याची तयारी आहे आणि मी पण त्यांना गाईड करते. आणि आमचा हेतू हाच आहे की जे काही त्या लेवलचे जे मुलं आहेत, कारण एक शिक्षक शेवटी काय होतात म्हणजे पालकच की मार्केटिंगला बळी पडतात. या आमच्या शाळेत असं होणार, तसं होणार, हे हे बाकी भौतिक सुविधा आहे, थोडं ग्लॅमरस गोष्टी आहे, किंवा काही कोणी सांगतं की इथे हे चांगलं आहे की त्याच्यात जातं. पण त्या गोष्टी त्याच्या मुलाच्या त्याच्या विकासासाठी किती उपयुक्त आहे याचं स्वतःचं पहिले आपण ॲनालिसिस करायला पाहिजे आपल्या मुलाचं आणि त्याप्रमाणेच आपण शाळा निवडली पाहिजे. आणि जर आरोहण जर निवडत असेल तर मी म्हणते जसं गॅरंटी आहे की त्या मुलाची प्रगतीच होणार आहे इथे.
तर मित्रांनो, आजचा बिंदास विषय होता शैक्षणिक क्षेत्राला अनुसरून आणि मुलांसाठी इंग्रजी शाळा का, मराठी शाळेमधील आणि इंग्रजी शाळेमधील जी तफावत आहेत या दोन्ही तफावतीमध्ये आपण चर्चा केली. आरोहण अकॅडमीच्या संस्थाचालक असलेल्या, डायरेक्टर असलेल्या डॉक्टर विजया डोंगरे यांच्या माध्यमातून आपण अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं. त्यावरती उपाययोजना म्हणूया किंवा आपण ज्या मूलभूत गरजा गोष्टी आहेत, मूलभूत मुद्दे आहेत त्यावरती चर्चा करण्याचा प्रयत्न केला. बिनधास्तपणे मांडलेल्या या उत्तरांना आपण आपल्या भूमिकेतून कसं पाहता, आपल्याला या प्रश्नावली उत्तरामध्ये कशा पद्धतीनं योग्यता अयोग्यता वाटली किंवा आपल्या मनातील काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण नक्कीच पुढील मुलाखतीमध्ये त्यांच्याकडून ते त्या विषयाबद्दल ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आपल्याला हा बिंदास विषय आणि बिंदास व्यक्तिमत्वाचे बिंदास मुद्दे कसे वाटले व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.